विद्यार्थी आणि त्याच्या खालोखाल मी द्वितीय क्रमांकानं पास होणार विद्यार्थी शाळेमध्ये. आणि आमची लहानपणापासूनची ती जोडी होती. रविवारी ज्या वेळेला ती आली आणि त्यानं माझा सत्कार केला, अक्षरशः डोळ्यामध्ये अश्रू आले. का तर आपल्या मित्रानं ज्या वेळेला आपला सत्कार केला जातो त्याचं कौतुक हे वेगळंच असतं. आणि म्हणून आज विद्यालयानं किंवा मुख्याध्यापकानं या प्रशासनाचं प्रशासनानं जो माझा या ठिकाणी यथोचित सन्मान केलाय तो अत्यंत माझ्यासाठी अनमोल असा ठेवा आहे. माझ्या जीवनामधला हे अविस्मरणीय क्षण आहे. शाळेमध्ये पहिली ते सातवीचं शिक्षण झाल्यानंतर आम्ही माध्यमिकला सरदार वल्लभभाई हायस्कूल या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि नंतर माझं डी एड सातारा या ठिकाणी झालं. आमचे वर्गमित्र ज्याच्या ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे तो त्या त्या त्याच्या शिक्षणासाठी गेला. सांगायचा उद्देश एकच आहे, मी मागच्या वेळेला सुद्धा जो पवार भाऊंनी जो कार्यक्रम आयोजित केलेला होता सकाळच्या वतीनं, बरोबर ना, त्यावेळेला सुद्धा त्या त्या ठिकाणी उल्लेख केला की तुम्ही तुमच्या नावाचं तुमचं नाव तर मोठं करणारच आहात अभ्यासातून, पण तुम्ही पहिल्यांदा तुमच्या गावाचं नाव मोठं केलं पाहिजे, तुमच्या तालुक्याचं नाव मोठं केलं पाहिजे, तुमच्या जिल्ह्याचं नाव मोठं केलं पाहिजे, तुमच्या राज्याचं नाव मोठं केलं पाहिजे, तुमच्या देशाचं, आपल्या देशाचं नाव मोठं केलं पाहिजे. आणि हे ज्या वेळेला आपण करत असतो, आज ऑलिम्पिकमध्ये पाहतो आपण, ज्या वेळेला गोल्ड मेडल मिळतं, ज्या वेळेला रौप्य पदक मिळतं, हा देशाचा सन्मान आहे. आणि किमान आपल्याला ही पातळी किंवा ही उंची गाठण्यासाठी आपण प्रयत्न केल्याशिवाय, पराकाष्ठा केल्याशिवाय या गोष्टी साध्य होऊ शकत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, इकडं मला वाटते दहावीची बॅच बसली ना, हे सगळे विद्यार्थी मोठे आहेत, कळते आहेत, सांगितलेलं समजणारे विद्यार्थी आहेत. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी. हा कार्यक्रम नुसता माझा सत्कार केला, माझं अभिष्ट चिंतन केलं, हे तो सोडायचा नाही तो. याच्यातून काहीतरी घेतलं पाहिजे ना. परवा आपल्या या ठिकाणी रवींद्र येवले सरांचा कार्यक्रम झाला, बरोबर ना. येवले सर हे आमचे गुरु. आम्हाला सर्जेराव शंकर माने म्हणून एक शिक्षक होते, मित्रांनो, ते सुद्धा आज अजून सुद्धा ते आठवणीत राहतात. का राहतात ते आठवणीत? कारण त्यांनी घडवलेले जे संस्कार आहेत, त्यांनी दिलेलं जे शिक्षण आहे, त्यांनी दिलेलं जे मार्गदर्शन आहे आणि त्या शिक्षणाच्या मार्गदर्शनाच्या त्यांनी दिलेलं प्रेम आहे, याच्या जोरावरती आज आम्ही इथं उभा आहे. आपल्या आईवडिलांचा, आपल्या पूर्वजांचा तर आपल्या पाठीमागं आशीर्वाद असतोच, मात्र जे गुरूंचे आशीर्वाद आहेत हे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि गुरूंच्या आशीर्वादानं आपण इथपर्यंत पोहोचतो. आणि म्हणून त्यावेळेचे अगदी एकोणीसशे बहात्तर असेल, त्र्याहत्तर असेल, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर काळातले शिक्षक अजून आमच्या स्मृतीत आहेत, पूर्ण नावच स्मृतीत आहेत. सर्जेराव शंकर माने या शिक्षकांच्यामुळे आज आम्ही घडलो. आज ते या पृथ्वी तलावरती किंवा या दुनियेमध्ये नाही आहेत, कैलासवासी झालेले आहेत, मात्र त्यांचं नाव अजून सुद्धा आमच्या जिभेवरती आहे. का? कारण त्यांच्यामुळे आम्ही घडलेलो आहोत. हे प्राध्यापक, हे अध्यापक, हे मुख्याध्यापक प्रशासन चालवतायत, शिक्षक शिक्षक तुम्हाला शिकवतायत, तुम्ही शिक्षण घेत आहात, अभ्यास करावा करावा लागतो आपल्याला अभ्यास, बरोबर ना? तुम्ही अभ्यास कशासाठी करता? काय कारण आहे अभ्यासासाठी? नुसतं पास व्हायचंय, उन्नती घडवायची आहे ना आपल्याला. काही विद्यार्थी असे अभ्यास करतात की सरांचा मार मात मिळता कामा नये, सरांचं बोलणं खात खाऊ लागू नये म्हणून अभ्यास करायचा असतो. पण काही विद्यार्थी असे अभ्यास करतात की मला काहीतरी करायचंय. काय करायचंय? मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी करून दाखवायचंय, मला काहीतरी वेगळ्या पद्धतीचं घडवायचंय, याच्यासाठी अभ्यास करतात. आणि जो स्वतःसाठी अभ्यास करतो तोच या जीवनामध्ये एकशे एक टक्के यशस्वी होऊ शकतो, हे लक्षात घ्या. जर तुम्ही स्वतःसाठी अभ्यास केला, सरांनी अभ्यास सांगितलाय म्हणून सरांसाठी करू नका, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी करा. म्हणजे सरांनी सांगितलाय एक परिच्छेद लेखन करून आणा, तेवढाच परिच्छेद लेखन करायचंय का? नाही, तो सरांनी सांगितलेला अभ्यास असेल. पण तुमचा अभ्यास काय? सरांनी सांगितलेला पूर्ण अभ्यास करून मी माझ्यासाठी आणखीन काय अभ्यास करतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे. आज मला आनंद असा वाटतोय की या सुरवडी शाळेमध्ये मी बारा वर्ष नोकरी केली प्राथमिकला. म्हणजे फलटण तालुक्यामध्ये नोकरीला लागल्यानंतर पहिल्यांदा बोडकेवाडीत सर्व्हिस केली एक पाच सात महिने, आणि त्याच्यानंतर फडतरवाडीमध्ये एक आठ नऊ आठ नऊ वर्ष सर्व्हिस केली, आणि फडतरवाडीतून माझी बदली सुरवडीत झाली आणि बारा वर्ष भाऊ माझी या ठिकाणी सेवा झाली. मग तो ग्राम अभियानचा काळ जर आठवला, ही सगळी मंडळी ग्राम अभियानच्या काळामध्ये जीव ओतून काम करणारी मंडळी.
त्यावेळेला त्यांना कळलं की आपलं गाव काय असतं, आपण गावासाठी काय केलं पाहिजे. रात्रंदिवस ही मंडळी कष्ट करणारी होती. आणि ज्या वेळेला राज्य शासनाचा रिझल्ट समजला ग्राम अभियानाचा, स्वच्छता अभियानाचा, त्यावेळेला आपला विभागून दुसरा नंबर आपल्याला दिला आणि कोरेगाव तालुक्यातील धामनेर हे एक नंबरचं गाव डिक्लेअर केलं. या गावानं, या आपल्या गावच्या नेत्यांनी, सन्माननीय प्रल्हाद तात्यांनी आणि संपूर्ण गाव अक्षरशः ढसाढसा रडत होतं की आपण कुठं कमी पडलो, आम्ही तर सगळं केलेलं होतं. आणि निश्चितच त्यावेळेला जिल्ह्यामध्ये गाडगे सर आमचं एक नंबरचं काम होतं. आणि ज्या वेळेला एक असं मन असते किंवा एक विचार आहे किंवा एक समाजाची रीत आहे की जो प्रामाणिकपणे काम करत असतो त्यालाच खरं दुःख सहन करावं लागत असतं, बरोबर ना भाऊ? जो प्रामाणिकपणे वागतो, जो प्रामाणिकपणे कष्ट करतो, जो प्रामाणिकपणे काम करतो, पण त्याला निश्चितच नंतर फळ मिळत असतं. अगदी तो पुरस्कार जरी स्वीकारला नाही मात्र गावाचं वैभव अजून सुद्धा टिकून आहे. आज आम्ही पाहतो की त्या त्या गावामध्ये जाऊन त्यांना टिकवावं लागतंय, पण आमची लोक आज टिकवतायत, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे गावाला, गावातील लोकांना सगळ्यांना एक सवय लागली. गावामध्ये बारा वर्ष सर्व्हिस केली आणि पुन्हा जगताप मळ्यामध्ये गावामध्ये चालू. आणि योगायोग असा की जगताप मळ्यामधून आज सुरवडी शाळेमध्ये मुख्याध्यापकाची पदोन्नती मी स्वीकारत आहेत, आजच हजर होणार आहे. मित्र हो, ही पदोन्नती होत असताना आमच्या काकांचा तर दररोज फोन, अवसर झालं का नाही, भाऊंचा सुद्धा दररोज फोन, फॉलोअप घेत होती ही मंडळी, काय झालं? तात्या दादा सुद्धा म्हणले की सांगावं लागेल का वरती, जर कुणाला सांगायचं असेल तरी सांगू गाडगे सर. पण म्हणलं हे समो समुपदेशन आहे आणि समुपदेशनामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती शाळा रिक्त दाखवल्या जातात आणि मग त्याच्यातील आपण शाळा घ्यायची. जर माझ्या अगोदर सिनियर असेल तर त्यांना जर सुरवडी शाळा घेतली तर मी त्या ठिकाणी घेऊ शकत नाही, मला दुसरी शाळा घ्यावी लागणार. पण योग असेल, काय माझं नशीब असेल, माझ्या भाग्यातच ते लिहिलेलं होतं का काय कोणास ठाऊक, की ज्या गावानं माझा एवढा सन्मान केला, माझं इतकं कौतुक केलं, बारा वर्ष गावामध्ये सर्व्हिस करणं हे कुणाच्याही भाग्यामध्ये नाही. आणि आज पुन्हा शेवटची दोन वर्ष मुख्याध्यापक पदाची दोन वर्ष मला आज या गावामध्ये मिळत आहे. विद्यार्थी मित्रांना सांगायची एकच गोष्ट आहे की तुम्ही अभ्यास करणं महत्वाचं आहे. चांदगुडे पाटील म्हणतात बघा, की जर शिकायचं असेल किंवा काय अभ्यासायचं असेल तर गरिबाच्या घरी जाऊन अभ्यास करा. एखाद्या गरिबाचं घर बघा, गरिबाच्या घरातील चूल कशी पेटते ते पहा, त्याच्या घरामध्ये स्वयंपाक कधी होतोय ते पहा, त्याच्या घरामधला सण समारंभ कसा होतोय ते पहा, त्याच्या घरामध्ये दिवाळी कशी साजरी होते ते पहा, त्याच्या घरामध्ये असणारे कुटुंबातील सदस्य संख्या पहा, त्यांच्या अंगावरची कपडे पहा. आणि मग ज्यानं उच्च शिक्षण घेतलेलं आहे, जे अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेतलेलं आहे, त्याचं घर पहा, त्याचा बंगला पहा, त्याच्या घरातील लोक पहा, त्यांची सण सणावळ पहा. ते का करू शकले? कारण शिक्षणामुळे. शिक्षण घेतलं, उच्च शिक्षित झाला, नोकरीला लागला, चार पैसे पदरी येऊ लागले, उन्नती झाली. शिक्षण कमी, अधोगती सुरू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि शिक्षण हे उच्च प्रतीचं शिक्षण असणं गरजेचं आहे. आणि या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वतःचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मला हे करायचं आहे, मी ही करणार, आणि मग तिथं कुठंतरी तुमच्या त्या गोष्टी रुजल्या रुजल्या जाणार आहे. हाच उद्देश आजच्या या माझ्या सत्काराच्या निमित्तानं गाडगे सर मी या विद्यार्थ्यांना देऊ शकतो की त्यांनी स्वतःचा अभ्यास स्वतः केला पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही स्वतः अभ्यास करणार आहे तरच तुम्ही त्या पायऱ्या गाठू शकणार आहे. परवाच्या कार्यक्रमामध्ये मी सटालेचं दहा वेळा नाव घेतलं, का तर तिनं ते स्वतः अभ्यास केलेला आहे हो. स्वतः अभ्यास करून तिनं स्वतःसाठी अभ्यास केलेला आहे आणि म्हणून तेवढं ते तिनं कमवलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर ज्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनीचं माझं त्यावेळेला नाव घेण्याचं राहून गेलं, म्हणजे एक मला वाटतंय जगतापाची एक साक्षी का काहीतरी होते मला वाटतंय त्या स्कॉलरशिपमध्ये आहे ना, सृष्टी का काहीतरी, असे एक दोन तीन विद्यार्थिनी आहेत की त्यांनी बी त्याच्यामध्ये त्या यशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला.
सृष्टी.
म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला प्राप्त करण्यासाठी सातत्य असणं गरजेचं आहे आणि त्या कामावरती निष्ठा असणं गरजेचं आहे. मला कमवायचंय, मला घडवायचंय, मला करायचंय, ह्या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही मनापासून करचाल निश्चितच तुम्हाला त्याचं यश मिळणार आहे. आज गावामधला प्रत्येकाला एक माझ्याबद्दलची आपुलकी भावना, एक चांगुलपणा वाटतोय. प्रत्येकाला असं वाटतंय की सर आले बरं झालं. मला पवार भाऊ पाच पन्नास पालकांचे फोन झाले असते, सर बरे झाले, तात्या सुद्धा तात्यांनी सुद्धा सत्कार केला का, दादांनी सत्कार केला, सगळ्यांनी सत्कार केला. का तर आपल्या माणसाचा आपलेच माणसं सत्कार करतात आणि कौतुक वाटतं, आनंद होतो त्यावेळेला. आणि एवढी जिद्द, एवढी म्हणजे छाती फुगून येते आणि तेवढीच जबाबदारी पडते. उद्याच्याला तेवढंच माझ्याकडून काम बी अपेक्षित आहे यांचं, नाही तर उद्याच्याला दिलं माझ्याकडून काम पडल्यानंतर याला म्हणणार काय खरं नाही. म्हणजे ह्याही गोष्टी आहेत. म्हणजे मलाही तेवढी ती समज आहे, उमज आहे आणि तेवढ्या ताकदीनं तेवढ्या प्रयत्नानं मला ते करणं गरजेचं आहे. भविष्य काळामध्ये सुरवडी शाळा असेल, हायस्कूल असेल, याचा निश्चितच समन्वय साधून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं आणि शैक्षणिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या आपलं गाव कशा पद्धतीनं पवार पवार भाऊ कसं पुढं जाईल हा सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यातला एक घटक आहे की शैक्षणिकदृष्ट्या ज्या वेळेला आपले विद्यार्थी पुढे जातील, नावलौकिक गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये जाईल, त्यावेळेला निश्चित आपल्या गावाचं कौतुक हे बाहेरच्या स्तरावरून होणार आहे. पुन्हा एकदा या विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, साळुंके सर असतील, मॅडम असतील, सर्व शिक्षक भाऊ असतील, काका असतील, गोडसे सर असतील, चतुर्थ कर्मचारी राऊत असतील आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनी माझा या ठिकाणी यथोचित सन्मान केला. मला या ठिकाणी माझ्यावरती एक शाल टाकून जे ऋण केलेलं आहे ते निश्चितच ऋण फेडण्याची संधी या दोन वर्षाच्या काळात निश्चितच प्राप्त होईल आणि ती मी शंभर टक्के करणारच आहे. पुन्हा एकदा जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की हे कधी आठवतं तुम्हाला, आज आज विद्यार्थी आम्हाला भेटतात काय पवार, की जो विद्यार्थी रानामध्ये काम करायला जातो त्यावेळेला तो म्हणतो, सर सर तुम्ही लय वेळा सांगितलं म्हणते आम्हाला, प्रत्येक तासाच्या वेळेला एखादा विद्यार्थी अभ्यास करायचा आणि हे सरही तुम्हाला सांगत असते की बाळा अभ्यास कर, अभ्यास केलं तरच तुझं काहीतरी खरं आहे, नाहीतर मग काय खरं नाही. मग आम्ही त्या विद्यार्थ्यांना सांगायचो. आज आता माझे विद्यार्थी, आता मी ज्या ठिकाणी काम करणार आहे, ज्या शाळेत काम करणार आहे, त्या विद्यार्थ्यांची मुलं आहेत आता माझ्याकडे हाताखाली, म्हणजे येणारे, आता येणारी जी मुलं आहेत ती कुणाची विद्यार्थी मुलं आहेत की जे मी पहिल्यांदा शिकवत होतो त्या मुलांची मुलं आता माझ्याकडं शाळेत मुलं म्हणून येणार आहेत, म्हणजे त्यांनाही मी शिकवणार आहे. त्यावेळेला मी त्यांना सांगणार आहे, रे तुझ्या वडिलाला दहा वेळा सांगत होतो की बाबा अभ्यास कर, अभ्यास कर, पण तुझ्या वडिलांनी तिकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे झालं काय, आज तुझे वडील मजुरी करतायत, आज तुला काय करावं लागणार आहे, चांगला अभ्यास करावा लागणार आहे. तेव्हा वडिलांचं ऋण जर फेडायचं असेल किंवा वडिलांच्या पेक्षा जर काय मोठं व्हायचं असेल तर तुला आता निश्चित अभ्यास करावा लागेल. म्हणून पुन्हा सांगतो तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो की गोष्ट.
हे तुम्हाला आणि ज्या वेळेला हे तुम्ही एखाद्या वेळेस ज्या वेळेला मिळवता त्यावेळेला तुमचा तुमच्या वडिलांची आईची अगदी छाती भरून येते. आणि म्हणून पुन्हा जाता जाता सांगतो की याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आज एखादा विद्यार्थी माझ्या या दोन शब्दानं जर एखादा तळागाळातला विद्यार्थी असेल आणि तो जर टॉपरला आला, येतो सुद्धा, म्हणजे नापास झालेले विद्यार्थी आपण मोठे मोठे पाहिलेले आहेत, लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधीजी असतील, आहे की नाही, सुभाषचंद्र बोस असतील, थोर पुरुष सुद्धा. या पुरुषामधील काहींचं जीवन चरित्र वाचलं तर तेही त्यांच्या शालेय दशेमध्ये काही वेळेला नापास झालेले होते आणि पुन्हा त्यांनी उभारी घेतली आणि ते राष्ट्राचे राष्ट्रभक्त झाले, एक थोर नेते झाले, देश घडवला. देश घडवण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य आपलं त्याच्यासाठी पणाला लावलं. म्हणून असं काय समजू नका की मी नापास झालोय किंवा माझ्याकडे गुणवत्ता कमी आहे. कुणाकडे गुणवत्ता कोणी अशी कमी दिलेली नसते, सगळ्यांच्या गुणव-, गुणवत्ता सगळ्यांना सारखीच दिलेली असते परमेश्वरानं. फक्त त्या बुद्धीला कोणी गंज चढवून घ्यायचा आणि बुद्धीला कसं पुढे न्यायचं हे ज्यानं त्यानं ठरवायचं असतं. आणि म्हणून आजपासून एवढंच लक्षात ठेवावं गाडगे सर की विद्यार्थ्यांनी, की एवढं मी या ठिकाणी भाऊ मार्गदर्शन केलंय त्याच्यातलं दोनच शब्द एवढंच आप-, लक्षात घ्या, तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर स्वतःचा अभ्यास करणं गरजेचं आहे. सरांच्यासाठी अभ्यास करायचा नाही, कोणासाठी करायचा आहे? स्वतःसाठी अभ्यास करायचा आहे. स्वतःसाठी अभ्यास केला तर निश्चितच तुम्ही पुढे जाणार आहात. अगदी सातवीच्या वेळेला आम्ही, अ, ज्या वेळेला एकच आठवण सांगतो तुम्हाला की सातवीत होतो भाऊ, त्यावेळेला माने गुरुजींनी दिलेली पुस्तकं, म्हणजे माझं इतिहासाचं पुस्तक गाडगे सर, अख्खं इतिहासाचं पुस्तक सातवीचं पाठ होतं, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत, पान नंबर, धडा वगैरे सगळे. नारायण पवारांना सांगितलं तर गणित त्यांच्याकडे नुसतं टाकलं की ते लगेच गणिताचं उत्तर दाखवायचे. ही वस्तुस्थिती होती. मी हे सांगतोय तुम्हाला, का सांगतोय? कारण जर तुम्ही केलं तरच घडणार आहे, नाही केलं तर अजिबात सुद्धा घडू शकणार नाही. विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, केलं नाही तर घडणार नाही. उद्याच्याला तुम्ही आम्ही एकाच गावात आहे, मी सुद्धा एकाच गावात आहे, तुम्ही एकाच गावात आहे, बरोबर? उद्या तुम्हीच मला दिसणार आहे कोणतरी काहीतरी घेऊन चाललंय म्हणून. ज्या आमच्याकडून चुका झाली ते तुमच्याकडून चुका होऊ नयेत हे याच्यासाठी सांगतो. हा, आणि आज परिस्थिती चांगली आहे, प्रत्येक पालकाच्या घरी तुमच्या शिक्षणासाठी खर्च करण्याची ताकद आहे, समाजातून तुम्हाला भरभरून देण्याची ताकद आहे. आमच्याकडे गणेश शिंदे म्हणून माणिक शिंदेचा मुलगा होता, अक्षरशः नाजूक परिस्थिती, पण त्या विद्यार्थ्याला भावनी असतील आम्ही असेल, चार चार पैसे आम्ही दिले स्वतः. तो विद्यार्थी दिल्लीमध्ये शिकायला गेला. सांगायचे कारण काय, तर तुमच्याकडे जर गुणवत्ता असेल तर समाजामधून, अं, मदत करण्याचा ओघ ही तितकाच येतो. म्हणून जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही स्वतः स्वतःसाठी अभ्यास करा. सर मारतील किंवा सर खवळतील म्हणून अभ्यास करू नका. स्वतःसाठी अभ्यास केला शंभर टक्के पुढे जाचा. आणि यूट्यूबवरती बानगुडे पाटलांची प्रवचनं व्याख्याने ऐकत जा, दुसरं काय करू नका. त्याच्यातले एक पाचच मिनिटं ऐका, तुम्हाला जर नाही प्रेरणा आली तर आजचा कार्यक्रम अयशस्वी झाला असं समजेन. तर पुन्हा एकदा जाता जाता तुम्हा सर्वांचं मी विद्यालयाचे मुख्याध्यापक असतील, सर्व स्टाफ असेल, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व मेंबर असतील, सर्वांचं मी या ठिकाणी माझा यथोचित तुम्ही सर्व विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, माझा या ठिकाणी यथोचित सन्मान केला त्याबद्दल मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
Scout claps go!